राज्यात मागील पाच वर्षाप्रमाणे यंदाही कुष्ठरोग शोध अभियान राबवण्यात येत आहे. सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये व्यापक सर्वेक्षणाद्वारे कुष्ठरोगाचे रुग्ण शोधण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. त्या अनुषंगाने प्राथमिक आरोग्य केंद्र दौलताबाद येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी कुष्ठरोग शोध मोहिमेचे जिल्हास्तरीय उद्घाटन करून सदर मोहिमेची सुरुवात केली. संशयित रुग्णांची वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून तपासणी करून कुष्ठरोग निदान झाल्यास त्यांना तात्काळ बहुविध औषधोपचार सुरू करण्यात येणार आहे. घरोघर तपासणी करून समाजातील लपलेले, निदान न झालेले कुष्ठरोग शोधून उपचाराखाली आणणे आणि संसर्गाची साखळी खंडित करणे, कुष्ठरोगाबाबत समाजात जनजागृती वाढवणे, सन दोन हजार सत्तावीस पर्यंत शून्य कुष्ठरोग प्रसार या ध्येयाच्या दिशेने वाटचाल मजबूत करणे ही या अभियानाची उद्दिष्टे आहेत. मोहिमेच्या उद्घाटन प्रसंगी सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर शिवकुमार हलकुडे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नागेश सावरगावकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाकतकर, डॉक्टर हाशमी मॅडम, कुष्ठरोग विभागाचे डॉक्टर फड, आनंद खेडकर, संतोष चव्हाण, संतोष ढासाळकर, विकास बोराडे सर, चंदन गणोरे आणि आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.